जालन्यात राजूर रोडवर सूर्या लॉन्सजवळ मालवाहू ट्रकची ॲपे रिक्षाला जोरानं धडक. भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू. दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. जालन्यात मालवाहू ट्रकनं ॲपे रिक्षाला जोरानं धडक दिल्यानं भीषण अपघात घडलाय. या घटनेत ॲपे रिक्षामधील तिघांचा जागीच मृत्यू झालाय. आज दिनांक 17 रोजी रविवारी सायंकाळी 5:30 ते 6 वाजेच्या सुमारास जालना राजूर रोडवरील राजूर चौफुली परिसरात ही अपघाताची घटना घडली आहे. भरत निवृत्ती खोसे वयवर्ष 33, गणेश तुकाराम बोरसे वयवर्ष 34 आणि सुनीता नारायण वैद्य वयवर्ष 36 अशी मयतांची नावं आहेत. मयत तिघजण ह्या ॲपे रिक्षानं जालन्याहून बदनापूर तालुक्यातील मांडवा गावाकडे निघाले होते. या दरम्यान राजूर रोडवर सूर्या लॉन्सजवळ त्यांच्या ॲपे रिक्षा क्रमांक MH 21 2372 याला मालवाहू ट्रक क्रमांक RJ 01 GB 8486नं जोराची धडक दिली. या धडकेत ॲपे रिक्षामधील तिघेजण गंभीर जखमी झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मालवाहू ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला होता. या अपघाताची माहिती स्थानिकांनी तातडीनं चंदनझिरा पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून मयताची मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासासाठी पाठवली, तर मालवाहू ट्रक ताब्यात घेऊन रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. तसेच या घटनेनंतर फरार झालेल्या ट्रक चालकालाही पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलंय. पोलिसांनी ट्रक ताब्यात घेऊन चंदनझिरा पोलीस ठाण्यात लावण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच मांडवा येथील अनेक नागरिकांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यात धाव घेतली असून मोठा जमावडा पोलीस ठाण्यात जमा झालाय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
काय घटना घडली?
आज मांडवा गावातील दोन युवक आणि एक महिला एका ॲपेमध्ये ॲक्सिडेंट झाला. एक ट्रकवाल्यानं उडले त्यांना. त्यांचं नाव आहे गणेश बारसे, भरत खोसे आणि सुनीता वैद्य असे तीन जण एक्सपायर झाले जागी.
घटना कुठे घडली?
राजूर चौफुली सूर्य लॉनच्या समोर 100 फुटावर.
ते कुठे जात होते, कुठून?
ते जालन्याहून मांडव्याला जात होते.
रिक्षा कुठली गावात रिक्षा?
रिक्षा गावातली.
त्यांनी घेतली. ते वारला एक भरत कोशे, मयत त्याचेच होते स्वतः. एक 2-4 दिवस झाले होते.
सांगा, या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली.
या घटनेमुळं मांडव्या गावावर शोककळा कोसळली आणि खूप मोठी म्हणजे मोठी घटना झाली ही मांडव्यासाठी. मांडव्यावर.
दिवस म्हणून आम्ही.
काय नाव आपले?
माझं नाव पुंजाराम दगडूबा टेकाळे.